सध्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय जो आहे त्या विषयावर छोट्या बहरमधली ही एक गझल सादर करते. आज टाकते कात अयोध्या, वीणेवरती गात अयोध्या. आज टाकते कात अयोध्या, वीणेवरती गात अयोध्या. प्रतिष्ठापना श्रीरामाची, प्रतिष्ठापना श्रीरामाची, तृप्त असे हृदयात अयोध्या, तृप्त असे हृदयात अयोध्या. दीपज्योती औक्षण करती, दीपज्योती औक्षण करती, तेजस्वी नवजात अयोध्या, तेजस्वी नवजात अयोध्या. शरयू आली उचंबळोनी, शरयू आली उचंबळोनी, शुचिर्भूत सुस्नात अयोध्या, शुचिर्भूत सुस्नात अयोध्या. स्वर्गीची एखादी नगरी अवतरली साक्षात अयोध्या. स्वर्गीची एखादी नगरी अवतरली साक्षात अयोध्या. एकरूप रामाशी झाली, एकरूप रामाशी झाली, वैदेही रूपात अयोध्या. एकरूप रामाशी झाली, वैदेही रूपात अयोध्या.